मंडळी, भारताच्या बँकिंग इतिहासातल्या सर्वात मोठ्या घोटाळ्याच्या केंद्रस्थानी असलेला एक चेहरा Mehul Choksi अखेर अटकेत आलाय. पण हा शेवट आहे की फक्त एका नवीन अध्यायाची सुरुवात? कारण बेल्जियममध्ये त्याची अटक झाली खरी, पण तो भारतात परत येणार का? या अटकेच्या मागे काय काय राजकीय आणि कायदेशीर पेच आहेत, हेच आज आपण या विशेष व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. चला या प्रकरणाचा अचूक आणि खोलवर वेध घेऊया. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, भारतातून फरार झालेला हिरे व्यापारी Mehul Choksi याला बेल्जियममध्ये अटक करण्यात आली आहे. ही अटक सीबीआयच्या विनंतीवरून झाली असून ती शनिवार बारा एप्रिल रोजी करण्यात आली. ही माहिती ऑल इंडिया रेडिओ आणि पीटीआय या अधिकृत माध्यमांनी दिली आहे. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे कोण आहे Mehul Choksi? तर Mehul Choksi हा एक काळचा प्रसिद्ध हिरे व्यापारी, भारतातल्या गीतांजली ग्रुप ऑफ ज्वेलर्सचा प्रमुख आणि आज भारत सरकारच्या वॉन्टेड यादीतला एक मोठा आर्थिक गुन्हेगार. त्याला पकडणं हे भारतासाठी एक मोठं यश मानलं जात आहे. पण प्रश्न आहे, त्याला प्रत्यक्षात भारतात आणलं जाईल का? हा सगळा तपास सुरू झाला दोन हजार अठरा साली, जेव्हा पंजाब नॅशनल बँकेच्या मुंबई शाखेमध्ये अकरा हजार तीनशे कोटी रुपयांचा घोटाळा उघडकीस आला. या प्रकरणात मुख्य आरोपी होते नीरव मोदी, त्याची पत्नी आयमी, भाऊ निशाल आणि मामा Mehul Choksi. बँकेच्या आरोपानुसार या सर्वांनी बँकेच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून बनावट लेटर ऑफ अंडरटेकिंग्स म्हणजेच एल ओ यू एस तयार केले आणि देशाबाहेर पैसे पाठवले. याच प्रकरणाची पहिली तक्रार पी एन बीने जानेवारी दोन हजार अठरा मध्ये दाखल केली होती. त्यानंतर चौदा फेब्रुवारीला ही माहिती बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला देण्यात आली. अहवालानुसार हा भारतातील सर्वात मोठा बँकिंग घोटाळा मानला जातो. या घोटाळ्यानंतर नीरव मोदी आणि Mehul Choksi देश सोडून पळाले आणि मग सुरू झाला भारत सरकारचा आंतरराष्ट्रीय पाठलाग. इथून नवा अध्याय सुरू झाला, तो म्हणजे मेहुल चोक्सीचं पलायन आणि नागरिकत्वाचा खेळ. कारण यामुळेच चॉक्सीला भारतात आणणं कठीण होऊ शकतं. किंबहुना झालं काय की फसवणुकीनंतर Mehul Choksi भारतातून निघून डोमिनिका, अँटिग्वा आणि आता बेल्जियम अशा वेगवेगळ्या देशांमध्ये फिरत राहिला. त्यानं अँटिग्वाचं नागरिकत्व घेतलं होतं आणि नंतर बेल्जियममध्ये स्थायिक झाला. मात्र आता बेल्जियममध्ये जर त्याने स्थायी नागरिकत्व मिळवलं असेल तर त्याला युरोपियन युनियनच्या अंतर्गत मुक्त प्रवासाचं स्वातंत्र्य मिळू शकतं. यामुळे त्याचा शोध घेणं आणि प्रत्यार्पण प्रक्रिया अधिक गुंतागुंतीची होऊ शकते. जिथं अधिकृत कारवाई सुरू होईल तिथून तो देश बदलून निघून जाईल, असं स्पष्टपणे एका दोन हजार पंचवीसच्या रिपोर्टमध्ये म्हटलं आहे. एवढं सगळं करून सुद्धा भारताचा बेल्जियम सोबत प्रत्यार्पण करार आहे हे खरं, पण तरीही मेहुल चोक्सीला भारतात परतवणं एवढं सोपं नाही. त्याचं मुख्य कारण म्हणजे त्याची प्रकृती.
कारण Mehul Choksiनं मुंबई न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय की तो ल्युकेमिया म्हणजेच रक्त कर्करोग या आजारानं ग्रस्त असून बेल्जियमच्या डॉक्टरांनी त्याला प्रवासासाठी शंभर टक्के अयोग्य ठरवलंय. पण इकॉनॉमिक टाइम्सच्या वृत्तानुसार भारतातही जागतिक दर्जाच्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध आहेत, त्यामुळे त्याचं हे कारण तांत्रिक बहाणा असंही मानलं जातंय. किंबहुना कायद्याच्या चक्रात आणि वैद्यकीय नाट्यात चॉक्सी पुन्हा एकदा वाचणार तर नाही ना, हा असा प्रश्न यावरून उपस्थित होतो. या प्रकरणात त्याचा भाचा नीरव मोदी सध्या लंडनच्या तुरुंगात बंद आहे. त्याच्या प्रत्यार्पणासाठी भारत सरकार गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्न करतंय, पण त्याच्या कायदेशीर लढाईमुळं तो अजूनही भारतात परत आलेला नाही. त्यामुळंच चॉक्सीच्या बाबतीतही अशीच काहीशी लांबलेली न्यायप्रक्रिया होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण आता एक आशा निर्माण झाली आहे की भारतीय तपास यंत्रणा आक्रमक पावलं उचलतील आणि या महाघोटाळ्याचा आरोपी अखेर भारतात येईल. एकंदरीतच Mehul Choksi अटकेत आला हे नक्कीच स्वागतार्ह आहे, पण न्याय पूर्ण होण्यासाठी त्याला भारतात आणणं अत्यावश्यक आहे. या प्रकरणावर तुमचं मत काय आहे? तो भारतात यायला हवा का? त्याच्या प्रकृतीच्या कारणावर विश्वास ठेवावा का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच सखोल आणि गुंतवून ठेवणाऱ्या विश्लेषणासाठी कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.